उमापूरच्या भोंगऱ्या बाजाराला आदिवासींची रेकॉर्ड ब्रेक गर्दी, पोलिसांचा चोख बंदोबस्त. सातपुड्याच्या पायथ्याशी सर्व आदिवासी लोक राहतात. या आदिवासींचे वर्षभर अलग अलग सण उत्सव मोठ्या थाटामध्ये संपन्न होतात, परंतु प्रत्येक सणाचा निसर्गाशी निकटचा संबंध जोडलेला असतो. त्यांचे नवाधान त्योहार, दितवाऱ्या, दिवासू, दसरा, बैलेची दिवाळी, इंदल, पाटबुकळी, होळीचा भांगच्या बाजार, गुट फगवा असे अजब गजब वार्षिक उत्सव असतात. या सर्व उत्सवात त्यांचा होळीचा भोंगरा बाजार म्हणजे वार्षिक धिंगामस्तीचा दिवस असतो. आठ दिवसापासूनच भोंगऱ्याला सुरुवात झालेली असते. तालुक्यातील उमापूर येथे रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी रेकॉर्ड ब्रेक भोंगरा बाजार संपन्न झाला असून हा बाजाराला आदिवासींसह नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक म्हणजेच किमान वीस हजारा एवढी उपस्थिती होती. या परिसरातील सर्व बाजारांचा उपस्थितीचा उच्चांक उमापूर भोंगरा बाजारानं तोडला म्हणायला हरकत नाही. जळगाव संग्रामपूर तालुक्यातीलच नव्हे तर मध्य प्रदेशातील आदिवासी या बाजाराला येतात. या बाजाराच्या दिवशी आदिवासी मुले पण रंगानं भरून जातात. काळा, हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी रंग कोणताही असो, परंतु आदिवासी त्याला गुलालच म्हणतात. लाल सान पोरभूतवाणीच दिसतात. गावातील बुडेबाडे सुद्धा बाजारात येतात आणि ते आपल्या नजीकच्या पाहुण्यांना, जावयांना भर बाजारात दारू पाजून लूट करतात आणि भोंगरा बाजारांचा इथे आनंद घेतात. ढोल ताटी फुंदावी लाकडीचा संघ पुऱ्या बाजारात नाचून धिंगाणा घालतात. रात्री प्रत्येच्या प्रत्येकाच्या घरी मांसाहार आणि दारूची मेजवानी असते. या बाजारासाठी महसूल विभाग, पंचायत विभाग सर्वतोपरी सहकार्य करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सातपुड्याच्या पायथ्याशी आदिवासी भागामध्ये मध्य प्रदेशच्या सीमेलगत असलेल्या बाजारासाठी जळगाव जामोदचे ठाणेदार आनंद महाजन यांनी प्रत्यक्ष उपस्थिती देऊन कायदा सुव्यवस्थेची बाजी बाजू सांभाळली. Police head constable Umesh Shegokar, police head constable Atul Mohale, police Naik Bhagwat Umbarhande, police Naik Shantilal Dhirvasi, Prashant Dambare यांच्यासह पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांनी बंदोबस्तासाठी उपस्थिती केली.
आम्ही होळीच्या सात दिवसा अगोदर आम्ही कोणतेही शुभ कार्य करत नाही, कारण अ, दांडा, आमच्या भाषेमध्ये दांडा म्हणतो आम्ही. दांडा ठेवल्यानंतर आम्ही कोणतेही प्रकारचे लग्न किंवा कोणतेही कार्यक्रम आम्ही करत नाही, कारण याच्यामध्ये आमचं शुभ असं आहे की बा अ, दांडा ठेवल्यानंतर जर पोरी नेली तर आमच्यामध्ये ते संतान होत नाही. याच्यामुळे आम्ही सात दिवसा अगोदरच आम्ही बंद करायला असतो. पण काही लोकांच्या मनामध्ये असं एक मेसेज आलेला आहे की बा कलर लावल्याने मुली पडून जातात. हे एक अत्यंत चुकीचं आहे, असं होत पण नाही.